परतीच्या पावसाने घास गेला, देशी गायच आमची खरी लक्ष्मी, गोशाळांची चौकशी आणि शेतकऱ्यांना मदतीची मागणी. आमदार सदाभाऊ खोत. परतीच्या पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कांदा, कापूस, कडधान्य, ऊस यासह अनेक पिके उद्ध्वस्त झाली असून शेतीची जमीनसुद्धा खचून गेली. हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या हातातून निसटलाय. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना तातडीनं मदत करावी अशी मागणी माजी मंत्री आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी केली आहे. खोत यांनी म्हटले की शेतकरी देशी गाय विकत नाही, ती लक्ष्मी म्हणून पाळतो. घरात लग्न असेल तर संकट असेल, गरिबी असेल तरी देशी गायच शेतकऱ्याला आधार देते. मात्र जर्सी गायींची संख्या वाढत चाललेली असून देशी गाई म्हशींची संख्या राज्यात चिंताजनकरित्या घटलेली आहे. या परिस्थितीचा सखोल अभ्यास सरकारने करणे आवश्यक आहे. यासोबतच त्यांनी गोशाळांवर गंभीर आरोप करताना म्हटले की जेव्हा न्यायालयाचा निकाल लागतो तेव्हा हे गोशाळेवाले पुन्हा वरच्या कोर्टात वकील लावून का जातात? त्यामागे कोणते स्वार्थ आहेत? सरकारने अशा बनावट गोशाळांना पाठिंबा देऊ नये. जप्त केलेली जनावरं शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावीत. शेतकऱ्यांचं घरटच खरी गोशाळा आहे, हीच आमची भूमिका आहे, असं खोत यांनी ठामपणे म्हटलेलं आहे.
मध्ये परतीच्या पावसानं नुकसान केलेलं आहे. मग ते कांदा असेल, कापूस असेल, कडधान्य असेल, तूर असेल, उडीद असेल, मका असेल, ऊस पीक असेल, अनेक पिकांचं भाजीपाल्यासह आणि शेत जमीनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खचून गेलेली आहे. हातात तोंडाला आलेला शेतकऱ्याचा घास गेलेला आहे. सरकारनं चांगली आणि मोठी मदत राज्यातल्या शेतकऱ्याला करावी. सरकार मदत करणार आहे, परंतु जरा भरीव मदत करावी की जेणेकरून राज्यातला माझा शेतकरी खऱ्या अर्थानं या आसमानी आणि सुलतानी संकटातून उभा राहू शकेल.
गेल्या 10 वर्षात केंद्रात व राज्यात तुमचं सरकार आहे, तरी देखील दूध उत्पादकाचे प्रश्न आहेत गेल्या 10 वर्षापासून, यावर काय सांगाल?
भाऊ, त्याला जोडून विचारतो, तुम्ही आता सांगितलं तुम्ही 1995 पासून दुधाच्या धंद्यात आहात किंवा व्यवसायात आहात, पण तरीही कायदा होत असताना आणि कायदा होत
मी आपल्याला नम्रपणानं सांगेन, मी एका गोष्टीचा उल्लेख केला होता. हा कायदा 1976ला आलेला आहे. त्याच्यानंतर 2-3 वेळा ह्याच्यामध्ये दुरुस्त्या झाल्या. 1995ला गोवंश हत्याबंदी कायद्यात अजून काही बदल झालं, त्यावेळी आम्ही शेतकरी चळवळीनं विरोध केलेला होता. शरद जोशींनी त्या संदर्भामध्ये भाष्यही केलेलं होतं की गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा आहे. परंतु शेतकऱ्यांच्या मध्ये तेवढी जागृती त्या काळामध्ये नव्हती. याचं कारण शेतकऱ्यांना त्रास त्या काळामध्ये होत नव्हता. मी मगाशी सांगितलं की कॅन्सरचा पहिला टप्पा जाणवत नाही, दुसरा जाणवत नाही, तिसरा आणि चौथा जाणवतो. ज्यावेळी वाहनं अडवायला लागली दुधाळ जनावराची, जर्शी गायची, होस्टन गायची, मशीनची, आणि त्याचा परिणाम शेतकऱ्याच्या व्यवसायावर झाला, जनावराचे भाव पडले गेले आणि मग शेतकरी आमच्याकडे यायला लागला की आता ह्याच्यावर तुम्हाला बोलावं लागेल. एक तुम्हाला मी सांगेल की घात असल्याशिवाय कधी पेरणी होत नाही. बिनघातीची पेरणी केली तर उगवून येत नाही.
तुम्हाला हा धोका वाटला नाही का भाऊ, ज्यावेळेस हा कायदा लागू होत होता किंवा विधानसभेत मांडला जात होता त्यावेळेस हा तुम्हाला धोका नाही वाटला का की भविष्यात असं होऊ शकतं?
त्यावेळी आम्ही निवेदनं दिलेली आहे, त्यावेळी सरकारला आम्ही जागं केलेलं आहे, त्यावेळी सुद्धा आम्ही यावर बोललेलो.
Bureau report, SBN Marathi, Satara.